आगमन झाले, आपलं सहर्ष स्वागत आहे.
गाड्या सुटल्या. गड क्रमांक या मैदानाचा 35 पळतो आणि 35 मध्ये लढत चालू आहे. गाड्या लक्ष द्या, कोण होणार सेमीसाठी पात्र. काटा किर्राची लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण टाप टाकतोय आणि टाकला मालकासाठी डबल टाप टाकला आणि विजय प्राप्त करून दिला आणि सेमीला पात्र झाला.
वळवा माग 36 वळवायचं आहे. गाडी क्रमांक 35 चा निकाल. तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी पहलवान अमोल देशमुख देशमुखवाडी या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी लास्याची गाडी सेमीला पात्र. वळा 36 36 मध्ये एकला सचिन शिद माळशिरस, 2ला निजी सरपंच शंकर बेल्लार, 3ला कानोबा प्रसन्न शिवप्रेमी मित्र मंडळ पवारवाडी, 4ला बाळवा प्रसन्न पाखऱ्या नाकऱ्या सुंदर, 5ला धनंजय सोनलकर भाऊ दुधेबावी, 6ला श्रीनाथ मस्कोबा प्रसन्न मयुरी करावागस, 7ला जय हनुमान प्रसन्न नाथसाहेब प्रसन्न सोमंतळी, 8ला बाळवा प्रसन्न कुमारी शिवन्या धीरज खुळे आणि 9ला चिकू शेठ सचिन शेठ जाधव बऱ्हाणपूर.